श्रीराम समर्थ. सज्जन हो, मनुष्यानी प्रपंच आणि परमार्थ या दोहींचाही विचार करून मानवी जीवनाला पूर्णत्व प्राप्त करून द्यावं हे का आणि किती महत्वाचं आहे या संदर्भात आपण गेल्या काही चिंतन प्रवाहात विचार केला. त्याचाच विचार आणखी करूया. प्रपंच नीट होण्यासाठी जशी सुज्ञ म्हणजेच जाणत्याची संगत धरायला हवी, त्याचप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी त्यांनी सद्गुरूची कास धरावी. परमार्थात सद्गुरूची अत्यंत निकड आहे यात शंकाच नाही. उत्तम आचरणाने देव जरी दर्शन देता झाला तरी सद्गुरू प्राप्ती होऊन त्यानं कृपा केल्यावरच साधकाला मुख्य असं आत्मज्ञान प्राप्त होतं. या संदर्भात संत श्री नामदेव महाराजांची कथा आपल्याला लगेच आठवेल. अखंड नामस्मरण भक्तीमुळं आणि भगवंतावरच्या नितांत प्रेमाच्या बळामुळं प्रत्यक्ष द्वारकेचा राणा भगवान पांडुरंग श्री नामदेव महाराजांबरोबर बोलत असे. परंतु तरीही पांडुरंगाचं सगुण दर्शन किंवा सहवास यापेक्षा सद्गुरु कृपाच जास्त महत्वाची असल्याचं सांगून खुद्द देवांनीच त्यांना विसोबा खेचर यांना सद्गुरू करावं हे सांगितलं. यावरून देवांपेक्षाही सद्गुरूची महती किती अगाध आहे याचा प्रत्यय येतो. पण सद्गुरूला प्रपंचातल्या अडीअडचणी विचारणं योग्य नाही. बहुतांश वेळेला आपण सद्गुरूंकडे जाताना आपल्या प्रपंचातल्या अडचणी सांगण्यासाठी आणि त्याच्या निवारणासाठीच साकडं घालत असतो. एका परीनी आयुष्यात महद्भाग्यानी लाभलेला अनमोल असा ठेवा आपण क्षुल्लक कारणासाठी खर्च करू पाहतो. श्री समर्थ म्हणतात, लोकांच्या अज्ञानी स्वभावामुळं सद्गुरूला काय विचारावं, त्यांची काय प्रार्थना करावी हेही बहुतांश जनांना कळत नाही. खरं पाहता परमात्म स्वरूप सच्चिदानंद घन सद्गुरुनाथांना दोनच गोष्टी विचाराव्यात. पैकी एक म्हणजे देव कोण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोण आहोत. याचं जे उत्तर गुरुकृपेने मिळेल त्यावर वारंवार चिंतन मनन करावं.
दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण आपण कोण, या गोष्टींचे विवरण केलेची करावे. समर्थ सांगतात, निश्चळ जड असा दृश्यविश्वाचा पसारा हा मायेचा विस्तार आहे. म्हणून हे संपूर्ण जग नाशिवंत आहे. आज जगात एखादी गोष्ट जशी दिसेल, अनुभवाला येईल, तशी ती उद्या येईलच असं नाही. इथं जे जे दिसतं ते ते सर्व अंतिमतः नाश पावणारं आहे. जे उपजेल अर्थात निर्माण होईल ते खचून जाईल. ज्याची वाढ होईल त्याचीच काही विशिष्ट वेळांनी वाढ खुंटून क्षय होईल. याच न्यायानी कल्पांताच्या म्हणजेच प्रलयाच्या वेळी पंचमहाभूत एकमेकांमध्ये लय पावतील. जितके देह उत्पन्न होतात ते सगळेच्या सगळे नष्ट होतात. ही तर प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. म्हणूनच संत म्हणतात की निर्गुण निर्विकार असं परब्रह्मच केवळ शाश्वत आहे. बाकी अष्टधा प्रकृती ही नाशवान आहे. याप्रमाणे सारासार विचारांनी जे जे नाशिवंत आहे त्याच्याकडे ज्ञानदृष्टीतून पाहिलं की मग ते असूनही नसल्यासारखं होतं. त्याचं सत्यस्वरूप कळाल्यामुळं समाधान प्राप्त होतं. यालाच श्रीमद आद्य शंकराचार्य ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या असं म्हणतात. संतांच्या उपदेशानुसार मायेची कोणतीही उपाधी नसलेल्या शुद्ध चैतन्यालाच ईश्वर म्हणतात. त्याला शोधायचं झालं तर बाहेर कुठंच जायला लागत नाही, कारण सर्व प्राणीमात्रांच्या हृदयातच तो आत्मस्वरूपानी स्थिर आहे. मग ज्याला हे ईश्वर दर्शन हवं आहे तो मी म्हणजे कोण हे ज्याला गुरुकृपेनी समजलं तो परब्रह्म स्वरूपाला ऐक्य पावतो. त्याचे जन्ममरणाचे फेरे क्षणात नाहीसे होतात. असा पतित पावन रामाचा तो दास मग जगालाही पावन करतो याची प्रचिती आजवर अनेकांना आली आहे असं समर्थ म्हणतात. पतित पावनाचे दास तेही पावन करती जगास, ऐसी हे प्रचित मनास बहुतांच्या आली. जय जय रघुवीर समर्थ.